नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
पालेगाव चौक गायकवाडपाडा रस्ता तातडीने दुरुस्ती करावा, अन्यथा आंदोलन, युवा सेनेचा इशारा. अंबरनाथ पूर्वेकडील पालेगाव चौक ते गायकवाडपाडा दरम्यानचा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून मोठमोठे खड्डे निर्माण झाले आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांना प्रवास करताना मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत आहे. शाळकरी मुले, वयोवृद्ध, गरोदर महिला तसेच रुग्ण यांना वेळेत पोहोचणे कठीण झाले असून लहान मोठे अपघात घडत आहेत. आगामी गणेशोत्सव काळात वाहतुकीचा भार वाढणार असल्याने अपघाताची भीती आणखी वाढली आहे. या संदर्भात ग्रामस्थ मित्रमंडळ पालेगाव व स्थानिक रहिवाशांनी पालिकेकडे निवेदन दिले आहे. यापूर्वीही तक्रार करूनही प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याचा नागरिकांचा आरोप आहे. उलट रस्ता न दुरुस्त करता नागरिकांना गरज नसलेल्या गार्डनसाठी टेंडर मंजूर करण्यात आले आहे. गार्डनकडे जायला रस्ता नाही तरी गार्डनसाठी टेंडर कसे, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे. हे निवेदन युवासेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव यांच्या नेतृत्वाखाली युवासेना उपशहर अधिकारी समीर देसाई यांनी पालिका मुख्य अधिकाऱ्यांना सादर केले. यावेळी युवासेनेचे विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव, उपशहराधिकारी समीर देसाई तसेच सुभाष कांबळे, शाखा प्रमुख विजय कोळेकर, सूरज कांबळे, दीपक मानेकर, विजय वारंगे आदी उपस्थित होते. लवकरच रस्त्याचे काम सुरू न झाल्यास रस्ता रोको आंदोलन करून नगरपालिकेकडे मोर्चा करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
गेल्या चौदा तारखेला आम्ही पत्रव्यवहार केला होता. माननीय तहसीलदार साहेबांना व नगरपालिका मुख्य अधिकारी साहेबांना पत्रव्यवहार केला होता की येत्या बावीस तारखेला आम्ही जर रस्ता दुरुस्त नाही झाला तर येत्या बावीस तारखेला आम्ही आंदोलन करू, रस्ता रोको आंदोलन करू व तहसीलदार व नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात येईल. पण पाऊस पावसाचा जास्त प्रभाव असल्या कारणाने आम्हाला आंदोलनाची काही प परवानगी परवानगी भेटली नाही. म्हणून आम्ही आज परत तहसीलदार साहेबांना व नगरपालिका मुख्याधिकारी साहेबांना पत्र पत्र देण्याकरता आलो आहे. आम्हाला राऊत साहेबांनी समाधानकारक उत्तर दिलेलं आहे, पण या अगोदरही आम्ही बरेच वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा आम्हाला समाधानकारकही उत्तर भेटलं होतं, पण याची काही पूर्तता घेतली भेटलेली नाही आहे. या रोडचा दरवर्षी दहा ते पंधरा लाखाचा निधी काढला जातो, पण ह्या रोडचं काही कामच होत नाही, आजपर्यंत कामच झालेलं नाही. आम्हाला आश्वासन दिला जातो हमेशा की बाजूला तुमचा डी पी रोड पास होत आहे, तुम्हाला बावीस कोटीचा निधी मंजूर होत आहे, पण ते कधी आजपर्यंत आम्ही हे आश्वासनच ऐकायचे का? त्या रस्त्यातून अनेक शाळकरी मुलं, वृद्ध आणि प्रेग्नेंट महिला पण जात असतात, पण त्या प्रशासन या रो रस्त्यावर दुर्लक्ष का करते? की आम्ही काय जनावर आहेत का? तो रस्ता जनावरांचा गोठा, जणू काही जनावरांचा गोठा असंच वाटतंय. खड्डे आहेत का खड्ड्यामध्ये रस्ता आहे हेच आम्हाला काही समजत नाही. आणि सदर आता गणपती लव जवळ आलेला आहे आणि त्या गणपतींना आम्हाला आणण्यासाठी लवकरात लवकर तुम्ही रस्ता बनवून द्या. सोमवारपर्यंत रस्त्याचं का दुरुस्तीचं काम तुम्ही नाही केल्यास आम्ही सो सोमवार रस्ता रोको आंदोलन करू वर नगरपालिकेवर दबाव टाकू.
मी हेमंत जाधव, विधानसभा अध्यक्ष, युवासेना. आज पालेगावचा जो प्रश्न आहे हा मागे सातत्याने हा प्रश्न सारखा समोर येतोय. हा सातत्याने ही आमची जी मंडळी आहे, ही जी आमची जी कार्यकर्ते आहेत, समीर देसाई आणि त्यांची टीम ही सातत्याने पाठपुरावा करते. म्हणजे पत्रावर पत्र, पत्रावर पत्र, हे नगरपालिकेला पत्र देतच राहतात, पण नगरपालिका काही त्याच्यावर ॲक्शन घेत नाही. का हे गप्प बसतायत? ह्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का? ह्यांना काय कुठली अडचण आहे का? त्या ग्रामस्थांनी नेहमी चिखलातच बसावं, त्यांचे मुलं बाळं खेळत असतात, लेडीज येत असतात, वृद्ध येत असतात, येण्या जाण्याला त्यांना रस्ता नाही, पर्यायी रस्ता नाही. एम एम आर डीचा रस्ता जो पास झाला आहे त्याला वेळ लागणार आहे. त्यांना पर्यायी रस्ता काढून देण्यात यावा, जी पायवाट आहे ती पायवाट सुधरत सुधारणा करण्यात यावी. ह्या छोट्या छोट्या मागण्या आहेत, त्या मागण्याकडे नगरपालिकेचं प्रशासन लक्ष देत नसेल तर आम्हाला तीव्र असा हत्यार उच-, उगारावा लागेल. आणि हा प्रश्न फक्त एका पालेगावाचा नाही आहे, हा पूर्ण अंबरनाथ शहराचा प्रश्न आहे. आज गण आज गणपती येणार आहे, गणपतीचा सारखा मोठा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि या मोठ्या उत्सवाला अंबरनाथ नगरपालिकेतले रस्ते हे एवढे खड्डेमय झालेले आहेत की आज आज येताना जर आप-, ईस्ट आणि वेस्टचा जर ब्रिज बघितला तर त्या ब्रिजवर एवढे खड्डे झाले की गाड्या येऊ शकत नाहीत, एवढी ट्रॅफिक होते. तर ट्रॅफिकची समस्या निर्माण होते, या रस्त्यामुळे ट्रॅफिकची समस्या निर्माण होते. मागे एकदा घटना घडली, स्कूलच्या एका व्हॅनमधून एक मुलगा पडला या खड्ड्यांमुळे, तरी प्रशासनाला जाग येत नाही. हे आंधळ प्रशासन आहे, या प्रशासनाला जर जाग येत नसेल तर आम्हाला ना मोठा आंद-, उग्र आंदोलन करावं लागेल. आणि प्रशासनाला वारंवार सर्व पत्र, सर्व पक्षीय लोकांनी पत्र दिलंय, आम्ही सुद्धा पत्र दिलंय हे खड्डे बुजवण्यासाठी, आणि हे खड्डे बुजवले जात नाही. आज मलंगगडापासून तर खाली येईपर्यंतचा रस्ता तुम्ही बघा, पालेगावापर्यंतचा रस्ता आहे, या रस्त्याची काय दुरावस्था आहे. या रस्त्याचं दुरुस्त याला जबाबदार कोण आहे? हे प्रशासन जबाबदार आहे. नुसते सर्वे करून होणार नाही, त्याच्यावर ॲक्शन करावं लागेल. आणि हे ॲक्शन जर प्रशासन करत नसेल तर आज आम्ही या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे भाजल्याशिवाय राहणार नाही. आता हे वेळ आली आम्हाला बोलायची. तर आम्ही प्रशासनाला पुन्हा एकदा इशारा देतो की हे लवकरात लवकर रस्त्याचं काम तुम्ही कंप्लीट करावं. त्या पालेगाव ग्रामस्थांचा रस्ता आहे, तो रस्ता कंप्लीट करावा, एवढीच तुम्हाला आमच्यातर्फे आणि युवासेनेतर्फे विनंती करतोय. आणि धन्यवाद.
पालेगावच्या ग्रामस्थ मंडळीच्या वतीने आणि खरोखर आम्ही नगरपालिकेला बार बार प्रशासनाला मागणी करत आहे, परंतु पालेगावच्या रोडची जी दुरुस्ती आहे ती सुधारण्यात येत नाही आहे. कारण त्याचे काम नगरपालिका बोलते पास झालेले पास झाले पण अजूनपर्यंत झालेले नाही आहे. आणि नगरपालिकेला आमची हीच विनंती आहे का येणाऱ्या आता गणपती उत्सव आहे आणि गणपतीच्या गणपती बाप्पांची जी मूर्ती घेऊन येत असताना रस्त्यामध्ये त्यांची विटंबना म्हणजे हात तुटणं, पाय तुटणं, म्हणजे काय पण अनुचित घटना घडू शकते, तर त्याची दखल नगरपालिकेने घ्यावे अशी मी नगरपालिकेला विनंती करतो.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.